नक्कीच रुग्णांचे हाल तर चालूच आहे ग्रामीण भागातून ज्या भागामध्ये आम्ही ड्युट्या करतो तिथील ग्रामीण लोकांचे गरोदर मातांचे आणि लसीकरणासाठी आम्हाला वारंवार फोन येत आहेत की आमच्या गरोदर बायांना तपासणीसाठी कोणी नाही प्रसूती डि जवळ आलेल्या आहेत तुम्ही जर आंदोलनामध्ये आहेत तर आमचं कसं हे वारंवार फोन येत आहेत आमचं एक विनंती आहे शासनाला की आमच्याकडे तर दुर्लक्ष करतच आहात पण जनसामान्य जनतेकडे दुर्लक्ष करू नका तापाच्या सर्दीचे डेंग्यू मलेरिया आणि चिकनगुनिया यासारखे भरपूर पेशंट ग्रामीण भागामध्ये दिसत आहे फक्त शासन दुर्लक्ष करत आहे आणि जोपर् जोपासून एकोणीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू झालं तोपासून जिल्ह्यामध्ये दोन माता मृत्यू झाले आहेत आणि ता धारणी तालुक्यामध्ये बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि घर घरी प्रसूतीचं प्रमाण वाढलेलं आहे हे दुर्लक्ष बिलकुल करू शकत नाही शासन आमच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही सहन केलं पण जनतेकडे दुर्लक्ष केलं तर जनता तुम्हाला नक्कीच बघेल आणि माझी सचिव साहेबांना आणि आरोग्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही एकत्रित येऊन आमची मिटिंग लावा आणि आमच्या प्रश्नाचा तोडगा काढा आम्हाला काही हौस नाही की उन्हा पावसामध्ये आम्ही आंदोलनासाठी बसलेला आहोत आम्ही आता आंदोलनासाठी बसलेला आहोत पण आता आठ दिवसामध्ये जर आमचं तुम्ही विचार केला नाही तर आम्ही सरळ आमरण उपोषणासाठी बस बसू आणि आमचे लेकर बारा जर थडीवर पडले तर याला तुम्ही सर्वस्व जबाबदार आहात आम्ही पूर्ण आमचं आयुष्य केल दिलं जवळपास सतरा ते अठरा वर्ष जेव्हा आम्ही नोकरीमध्ये आलो तेव्हा आम्ही लग्न व्हायचं होतो आता आमच्या लेकरं लग्नाला आले अजून तुम्ही आमचा किती अंत बघणार आहात विनन्ती, विनन्ती हो बस झालेला अंत बघून आता एक विनंती शेवटची विनंती आणि आव्हान समजा की आम्हाला समायोजन करा मोनाली खांडेकर आरोग्य सेविका गणपती बाप्पा, बाप्पा। समाजनाची ऑर्डर